Aastha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी आपल्या प्रचारामध्ये आघाडी घेतली असून त्यांना परभणीकरांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असताना दिसून येत आहे. खरं तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये अचानक झालेले महादेव जानकर यांच्या एंट्रीमुळे एक नवे समीकरण उदयाला आल्याचे पाहावयास मिळत आहे. आज मात्र परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री तथा आमदार महादेव जानकर यांना महायुतीचे उमेदवार म्हणून जाहीर केल्यापासून या निवडणुकीत एक नवीन समीकरण उदयाला येऊ पाहत आहे. शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय उर्फ जाधव सलग या मतदारसंघातून दोन वेळा विजयी झाले असल्यामुळेच आज त्यांच्या विरोधामध्ये अँटी इन्कम्बन्सीची लाट तयार झालेली आहे. त्यामुळे यंदा मात्र त्यांचा विजय म्हणावा तितका निश्चितच सोपा राहिलेला नसून विजयासाठी जे गणित जमवावयास पाहिजे ते गणित मागील दोन्ही निवडणुकीमध्ये बंडू जाधव यांनी जमवले होते. बंडू जाधव यांचे हे राजकीय समीकरण बिघडविण्याच्या हेतूनेच महायुतीने जानकर यांना उमेदवारी दिली असल्याचे बोलले जात आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात महादेव जानकर यांच्या खांद्याला खांदा लावून मागील निवडणुकीमध्ये अगदी थोडक्या मताने पराभूत झालेली राष्ट्रवादीची राजेश विटेकर, त्याचबरोबर भाजपाचे माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर, त्याचबरोबर भाजपाचे आमदार मेघना बोर्डीकर, भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, राजेश फड, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे ही महादेव जानकर यांच्या विजयासाठी जीवाचे रान करून फिरत आहेत. काही झाले तरी यंदा कसल्याही परिस्थितीमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या चारशे पारचा आकडा पार करण्यासाठी महादेव जानकर यांचा विजय परभणी लोकसभा मतदारसंघातून महत्त्वाचा मानला जात आहे. म्हणून त्यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर सभा घेऊन महादेव जानकर यांना कसल्याही परिस्थितीत परभणीतून निवडून आणणार अशी जाहीर घोषणाच केली आहे व त्या दृष्टीने त्यांच्या कार्यकर्त्यांना सूचना देऊन जानकरांचा विजय महायुतीसाठी खूप महत्त्वाचा असल्याचा संदेश दिला आहे. त्यातच जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीचा एक घटक पक्ष मानला जात असल्यामुळे त्यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, राजनाथ यांच्याबरोबर थेट संबंध असल्यामुळे या मतदारसंघाचा कायापालट होणार असल्याची भावना सर्वसामान्य नागरिक व मतदार यांच्यामधून व्यक्त होत आहे. त्याचबरोबर जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांचे या मतदारसंघात मोठे जाळे असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक रासपाचे पदाधिकारी देखील परभणीमध्ये जानकरांच्या प्रचारासाठी तळ ठोकून बसले असून घराघरात जाऊन आपल्या नेत्याच्या विजयासाठी झटताना दिसत आहेत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.